B for bags YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जुनी पॅन्ट आणि शर्टपासून सुंदर एक कुशन कव्हर तयार करणार आहोत. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण कुशन तयार करून घेऊया. पिलो तयार करण्यासाठी पंधरा बाय पंधरा इंचाचा हा चौरस पीठ पीस आपण कट करून घेतलेला आहे आणि त्याच आकारात आपण साडीतून हे दोन पीस कट करून घेतलेले आहेत. आता ह्या दोन पीसला आपण चारी बाजूने शिलाई करून घेऊया आणि हा भाग आपण सुलट करण्यासाठी शिवायचा ठेवायचा आहे. इतका शिलाई करून घेतल्यानंतर आपण हा एवढा भाग आता शिवायचा ठेवलेला आहे. आता हे साईडचे कोपरे आपण थोडे थोडे कट करून घेऊया. कोपरे कट करून घेतल्यानंतर आता आपण जो शिवायचा भाग ठेवला होता त्यातून हा भाग सुलट करून घेऊया आणि सुलट केल्यानंतर व्यवस्थित कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहेत. हा भाग सुलट करून घेतल्यानंतर आपण घरात असलेल्या खूप सारे हे कपडे शिवताना निघालेले साईडचे अस्तर किंवा बॅग शिवताना साईडचा कपडा, पिको फॉल करून उरलेल्या लांब पट्ट्या असे चिंध्या घेतलेल्या आहेत आणि या चिंध्यांना आपण आता कात्रीने बारीक कट करून घ्यायचं आहे. बारीक कट केल्यामुळे एकदम मऊ अशी गुबगुबीत आपली ही पिलो तयार होणार आहे. आपल्याकडे जर हे कपड्यांचे कात्रण नसेल तर आपण घरातील जुने कपडे वापरून झालेले पण आपण बारीक कट करून त्याचा पण आपण पिलोसाठी वापर करू शकतो. आता हे खूप सारं कात्रण आपलं तयार करून झालेलं आहे. आता आपण हा तयार केलेला कवर आहे त्यात हे कात्रण भरून घेऊया. आता हे कात्रण आपले उशीमध्ये व्यवस्थित भरून झालेले आहे. आता आपण एक सुई दोरा घेऊन आणि थोडंसं फोल्ड करून वरची बाजू आपण शिवून घेऊया. हा वरचा भाग शिवून झाल्यानंतर खूपच मऊ आपली आता ही पिलो तयार झालेली आहे आणि याचं माप आपण मोजलं तर चौदा इंच भरतंय. दोन्ही बाजूने मोजलं तरी तेवढंच सेम आकार तयार झालेला आहे. आता आपण कुशन कवर तयार करून घेऊया. आपल्या कुशनचं माप पंधरा बाय पंधरा इंचाचं होतं. आपण कवर पण त्याच मापाचं तयार करणार आहोत. अगोदर त्याचं माप आपण पेपरवरच काढून घेऊया. त्यासाठी आपण हा पेपर एकदा फोल्ड करायचा, पुन्हा एकदा फोल्ड करायचा. आता आपण या भागाचे अंतर मोजून घेऊया. हे अंतर साडेसात इंच रुंदी आलेली आहे आणि उंची पण मोजली तरी ते त्याची साडेसात इंचच भरलेली आहे. आता आपण उंचीत आणि रुंदीत अर्धा अर्धा इंच अंतर वाढवून घेऊया आणि आपण शर्टमधून दोन पीस आणि पॅन्टमधून दोन पीस कट करून घेऊया. आपण हा आठ बाय आठ इंचाचा पेपर पीस कट करून घेतलेला आहे आणि याच आकारात आपण दोन पीस पॅन्टमधून आणि दोन पीस शर्टमधून कट करून घेतलेले आहेत. आता या पार्टवर आपण एक तिरकस रेषा आखून घेऊया आणि त्यानंतर आपण हा भाग कट करून घेऊया. आणि ज्याप्रमाणे आपण हा पॅन्टचा भाग कट करणार आहोत हे दोन पीस, त्याचप्रमाणे आपण शर्टचे पण तिरकी रेषा आखून कट करून घ्यायचे आहेत.
हे पीस कट करून झाल्यानंतर एक पीस आपण पॅन्टचा घेऊन त्यावर एक शर्टचा एक पीस ठेवून कट केलेल्या भागावरती आपण शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता हे कट केलेले सर्व पीस आपण एक पॅन्टचा आणि एक शर्टचा घेऊन कट केलेल्या भागावर शिलाई करून घेऊया. आणि हे चारही पीस आता आपले शिवून तयार झालेले आहेत. याचा पुन्हा आकार आपला चौरस तयार झालेला आहे. आता या चौरस आकारावरती आपण दापटीप घालून घेऊया. चारही भागांवरती आपण जो दोरा वापरणार आहे त्या भागाकडे हा भाग वळवून आपण दापटीप घालून घ्यायची आहे. दापटीप घालून घेतल्यानंतर आपण हा जास्तीचा बाहेर आलेला भाग आपण थोडं थोडं कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे चारही पार्ट जोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण शर्टचं कापड वरती आणि पॅन्टचं कापड खाली ठेवून त्याची अशी मांडणी करून घेऊ. त्यामुळे आपल्याला हा जोडायला आपल्याला सोपं जाईल. एक पीस आपला लावायचा चुकलेला आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम नंतर आपण जोडून घेतलेला आहे. आता हा पीस आपण व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे असा. आता हे आपले जोडून झालेलं आहे. आता आपण त्याला शिलाई करून घेऊया. त्यासाठी आपण हे दोन खालचे पीस एकमेकांवरती ठेवून शिलाई करून घेऊया आणि त्यानंतर आपण या भागावर दापटीप घालून घेऊया. त्याचप्रमाणे वरच्या भागावर पण आपण शिलाई करून घेऊन त्यावर एक दापटीप घालून घ्यायची आहे. आणि आता हे दोन्ही पीस जोडून झाल्यानंतर दापटीप पण घालून घेतलेले आहे. आता हा आडवा पीस आपण जोडून घेऊया. बरोबर आपण सर्व आकार एकत्र धरून बरोबर एक डिझाईन आपली व्यवस्थित आली पाहिजे असं धरून आपण त्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता आपला हा फ्रंटचा भाग शिवून तयार झालेला आहे. आपण यावर एक दापटीप घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर अगोदर आपण या उभ्या भागावर पण दापटीप घालून घेतलेली होती. शर्टच्या या कापडातून आपण हा पंधरा बाय पंधरा इंचाचा पीस कट केलेला होता. त्यातून आपण हा खालचा भाग आणि हा वरचा भाग बटनांचा दोन्ही कट करून घेऊया. दोन्ही पीस आपण आता कट करून घेतलेले आहेत. हा एक खालचा आणि हा बटनांचा वरचा भाग. आता आपण बटनांचा भाग साईडला ठेवूया आणि हा आपण जो पार्ट तयार केलेला आहे फ्रंट पार्ट, त्यावर हा पीस ठेवून आपण या सर्व भागाला आता शिलाई करून घेऊया. आता याच्या पाठीमागचा भाग आपण जोडून घेतलेला आहे. आता आपण हा बटनांचा भाग या भागावरती जोडून घेऊया. त्यासाठी आपण हा बटनांचा भाग असा हा सुलट भाग आहे तो हा उलट ठेवून आपण आता चारही बाजूने आपण आता याला शिलाई करून घेऊया. हा बटनांचा भाग आपण आता शिवून घेतलेला आहे. आता आपण याच्या साईडचे कोपरे थोडे कट करून घेऊया.
आणि आता आपण याचे बटणं खोलून हा भाग सुलट करून घेऊया. सुलट करून घेतल्यानंतर आपण आता यात पिलो ठेवून बघूया. आपले हे एकदम बरोबर पिलो यात व्यवस्थित बसलेले आहे. आता आपण ही बटणं लावून घेऊया. बटणं लावून घेतल्यानंतर खूपच सुंदर असा आपला हा पिलोचा लुक आलेला आहे. आपण हे घरच्या घरी जुन्या कपड्यांपासून झिरो रुपये खर्च करून हा पिलो कव्हर आणि पिलो तयार केलेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.